हॅलो, नमस्कार, मी कविता, Silai Secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ अशाबद्दल आहे की एका ताईची कमेंट होती की दोन वेळा कमेंट टाकलेली त्या ताईने की ताई 33 साईजचा 2 पीस कटोरीचं ब्लाऊजचं कटिंग दाखवा म्हणून. तर ॲक्च्युली मी 33 साईजचं कटोरी सिंगल कटोरीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवरती. तर आता फक्त 2 पीस कटोरी म्हणजे कटोरीपासून आपल्याला 2 पीस कटोरी कशी मापं टाकायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर जो मी व्हिडिओ पहिला टाकलेला आहे 33 चेस्टचा सिंगल कटोरीचा, तर तो तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कटोरी कशी वाढवलेली आहे. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, युनिक आहे कटोरी वाढवण्याची, म्हणजे फ्रंट पार्टचं पूर्ण कटिंगच वेगळं आहे. तर ते तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, त्याप्रमाणे तुम्ही 2 पीस कटोरी कटिंग करू शकता. चला तर मग तुम्हाला मी दाखवते आता कसं कटिंग करायचं ते 2 पीस कटोरीचं. ओके, हे पहा, याप्रमाणे आपलं कटिंग केलेलं होतं मी आणि हाच व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. म्हणजे अप्पर चेस्ट आपलं 32 इंचाचं होतं, अप्पर चेस्ट 32 इंच आणि उंची आपली 13 इंच, त्यात 1 इंच प्लस करून 14 इंच असं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि शोल्डर टाकलेलं आहे मी 5.25 इंचाचं आणि मागचा गळा आपला हे पहा 9.5 इंचाचा होता, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 10 इंचावरती मी गळा कट करून घेतलेला आहे. हे पहा, हा झाला आपला पाठीचा भाग. ओके, आणि हा कटोरीचा साईड पार्ट, अप्पर चेस्ट 32 inch आणि फुल चेस्ट 33 इंच होतं म्हणजे आहे. हे पहा, आणि कमर आहे 27 इंच आणि ही आहे आपली मूळ कटोरी. हे पहा, आणि हे स्लीव आहे. आणि ही जी कटोरी आपल्या मूळ कटोरीवरून वाढवलेली वाढीव कटोरी, हे पहा, ह्याच्यावरून मी ही वाढवून घेतलेली आहे. तर तो कटोरी मी कशी वाढवलेली आहे ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहून जाऊन पहा कशा पद्धतीने मी ती वाढवली आहे. तर आता आपल्याला याची 2 पीस कटोरी कशी बनवायची, तुमची कटोरी कुठलीही असू द्या, तुम्ही कोणत्याही प्रकारे कटोरीचं कटिंग केलेलं असू द्या, कोणत्याही प्रकार कुठलीही कटोरी असू द्या, तर ती कशी वाढवायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ही कटोरी. आणि आता याच कटोरीपासून आपल्याला 2 पीस कटोरी कशी कट करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, हा आहे आपला कटोरीचा टक्स. ओके, हे पहा, हा असा इथे फोल्ड करायचा आहे. हे पहा, असा टक्स आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी एक पिन लावून घेते.
हे पहा, याप्रमाणे पहा कटोरीचा पफ किती छान आलेला आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता पहा हा टक्स, हे पहा ही अशी घडी केलेली, अशी घडी मारलेली आहे आपण, पहा दिसतंय व्यवस्थित तुम्हाला. हे पहा हा जो टक्स आहे आणि ही घडी. तर आता हा जो पॉईंट आहे आपला बस पॉईंट, तिथे आपल्याला असं फोल्ड करायचं आहे इथे आणि बरोबर हा जो टक्सचा एंड आहे इथे इथे मिळवायचं आहे. हे पहा हा पॉईंट कटोरीचा आणि हा टक्सचा एंड असं मिळवायचं आहे आणि अशी घडी टाकायची आपल्याला. हे पहा अशी या पद्धतीने. आता ही घडी आपली हे पहा अशी या पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. हे पहा ही जी घडी आपण टाकलेली होती, टक्स फोल्ड केला होता, हे पहा असं दोन्ही बाजूंनी आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे तिथे. हे पहा या पद्धतीने, किंवा तुम्ही असा छोटासा नॉचसुद्धा लावू शकता तिथे. हे पहा आता या बाजूचा, हे पहा असा छोटासा नॉच देऊन घ्यायचा आहे. ओके, हे या पद्धतीने. आता पहा ही कटोरी मी आता ओपन करते. हे पहा तर आपण इथे नॉच लावून घेतला, आपण किती इंचाचा टक्स टाकला तेवढा तिथे नॉच, हा जो नॉच हा एक नॉच आणि हा सेंटरचा नॉच, हे सुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि हा आपला बस पॉईंट इथे, हे पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी असं मार्क करून घेते. हा आहे आपला बसचा पॉईंट. तर आता एकदम सोपा आहे टू पीस कटोरी. तुमची कटोरी कुठली पण असू दे, तुम्ही कोणत्याही पद्धतीने वाढवलेली असू दे, तर सगळ्यासाठी पद्धत सेमच मी वापरलेली आहे. तर पहा व्यवस्थित काळजीपूर्वक पहा. हे पहा त्यासाठी आता मी एक पेपर घेतलेला आहे आणि एक सरळ अशी रेषा ओढून घेणार आहे मी सरळ. हे पहा अशा पद्धतीने एक सरळ रेषा ओढून घेणार आहे. आणि हा जो पॉईंट आहे आपला कटोरीचा, तर तिथे सुद्धा मी एक नॉच लावून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मला समजावून सांगता येईल, तुम्हाला समजेल. हे पहा आपण जिथे फोल्ड केलं होतं दिसतंय ना, हे पहा एकदम तिथे असा एकदम छोटासा नॉच लावून घेते.
हे पहा, हा आपला कटोरीचा पॉईंट आहे, बरोबर. तर आता पहा कटोरी कशा पद्धतीने ठेवायची. हा जो पॉईंट आहे मध्य, तो आपली ही जी रेषा, हे पहा ही जी आपण मार्क केलेली रेषा आहे तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आणि त्या पॉईंटवरतीच आपला हा जो पॉईंट आहे हे पहा हा असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा हा पॉईंट, हे पहा हा पॉईंट दिसतो व्यवस्थित. हे पहा, तर आता हा पॉईंटवरती आपल्याला हे बोट असं इथे ठेवायचे आणि हलू द्यायचे नाही कटोरी कुठेच. तर आपल्याला हा जो नॉच लावलेला आहे आपण या बाजूचा, तो आपल्याला या रेषेवरती आणायचा. जी सरळ रेषा ओढली आपण असं त्या रेषेवरती हा नॉच आपला इथे येऊन ठेवायचा आहे. पहा आपला पॉईंट हलला का, इथे आहे तिथेच आपलं हे मार्क केलं होतं तिथेच बरोबर आहे, ते बोट आपण तिथेच तसं ठेवायचं आहे आणि हे असं मार्क करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने असं. आणि हा जो इकडे नॉच आहे हे पहा इथे आपण टक्सची रुंदी जिथे घेतली होती तो नॉच, आणि हे असं इकडे आहे तसं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा आता पहा हा पॉईंट तिथे परत आपलं हे बोट ठेवायचं असं आणि कटोरी कुठे फिरवायची पहा. आता हा जो नॉच आहे हा वाला, तो आपल्याला ह्या सरळ रेषेवरती इथे आणायचा आहे. हे पहा आपला पॉईंट इथला जो पॉईंट आहे बोटाखालचा तो हलू द्यायचा नाही, एकदम अलगद असं हळूहळू जागेवरती कटोरी फिरवायची. हे पहा आलं, हे पहा बरोबर या सरळ रेषेवरती आपण हा नॉच आणला. ओके, हे पहा आपला पॉईंटसुद्धा कुठे हललेला नाही आहे, तिथेच पॉईंट आहे पहा. आता हे पहा आता इकडनं असं मार्किंग करून घ्यायचे, हे पहा इथपर्यंत. आणि परत आता आपलं हा खालच्या बाजूचं मार्किंग आहे, कटोरीचा टक्स आपण जिथून टाकला होता हे पहा तिथे असा एक नॉच लावायचा आहे, जिथे नॉच आपण लावून घेतलेला होता तिथे, आणि आपण असं सरळ मार्क करून घ्यायचं. हे पहा आता आपली ही कटोरी आपण साईडला ठेवूया, बरोबर. आता हा एक नॉच आणि हा एक नॉच आणि आपला हा जो मध्य कोणता आपला जो हा बिंदू म्हणजे हा पॉईंट होता तो, बरोबर. आता ह्याच्यावरती आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचे 3 सुताचं. ओके, म्हणजे वरती एक सरळ रेष ओढून घ्यायची आपल्याला या पॉईंटमधून या मध्यातून 3 सुताची.
हे पहा, दिसतंय व्यवस्थित. तुम्ही जेवढं शिलाईमध्ये दाबत असाल तेवढं, तुम्ही पाव इंचाचं समजा पाव इंच शिलाईमध्ये दाबत असाल तर पाव इंचाचंच सरळ रेषावरती ओढून घ्या, किंवा अर्धा इंच दाबत असाल तर अर्धा इंचाची ओढून घ्या रेषा. मी 3 सूत शिलाईमध्ये दाबते, तर मी 3 सुतावरती एक सरळ रेषा ओढून घेतली. हे पहा, हे आपलं शिलाई मार्जिन झालं, बरोबर. आता पहा कशा पद्धतीने हा टक्स आपण घेणार आहोत. हे पहा, ओके. आता हे झालं आपलं 2 पीस कटोरीचा दुसरा पार्ट आणि हा पार्ट 1. हे पहा, हा कटोरीचा पार्ट 1 आणि हा पार्ट 2 हा जो आहे ना, हे पहा, हा म्हणजे हा असा आणि हा असा, हा खालचा भाग म्हणजे कटोरीचा पार्ट 2 आणि हा पार्ट 1 हा जो. आता आपल्याला हा पार्ट 1 ड्राफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे मार्क करून घ्यायचा आहे. तर तो कसा करायचा आहे पहा. हे पहा, कटोरी आपली अशी एक तिरकी रेषा ओढून घ्यायची आपल्याला. हे पहा या पद्धतीने, आणि ह्या रेषेवरती हे पहा असं तिरकस ठेवायचे ही कटोरी. ओके, हे पहा आता हा जो नॉच आहे हे पहा या तिरक्या रेषेवर आपण ही कटोरी ठेवून घेतली आणि हा जो नॉच आहे तिथे एक मार्किंग करायचं आहे आणि आपला हा जो सेंटर पॉईंट आहे तिथे एक सेंटरचं मार्क करून घ्यायचे आणि इकडचा जो नॉच होता साईडचा तिथे सुद्धा एक मार्क करून घ्यायचे नॉचवरतीच, आणि बरोबर असे आहे तसंच मार्किंग आपल्याला करून घ्यायचे. हे पहा हा नॉच, हा सेंटर पॉईंट आणि हा साईडचा नॉच, बरोबर. हे आपल्याला 3 नॉच किंवा हे 3 मार्क आपल्याला मिळालेले आहेत. तर आता पहा हा सेंटर पॉईंट, हा हुकाई पट्टी साईडचा नॉच आणि हा साईडचा नॉच. तर आपल्याला हे 3 पॉईंट पट्टीच्या साहाय्याने असे जोडून घ्यायचे त्या नॉचमधून सेंटर पॉईंट आणि हा असा इकडे या बाजूला सेंटर पॉईंट आणि हा हुकाई पट्टीच्या साईडचा नॉच. तर आता ह्याच्या खाली आपल्याला हा बिंदू जो पॉईंट आहे त्याच्या खाली आपल्याला 3 सूत शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. हे पहा, आणि तसंच या बाजूला सुद्धा साईडच्या बाजूने सुद्धा 3 सूत शिलाई मार्जिन ठेवायचे आणि या बाजूने सुद्धा हुकाई पट्टीच्या साईडने सुद्धा आपल्याला 3 सूत शिलाई मार्जिन ठेवायचे. आता हे पॉईंट परत आपल्याला असे जोडून घ्यायचे.
हे पहा, खूप सोपं आहे 2 पीस कटोरी कटिंग करायला, काही अवघड नाही. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करून पहा, कटोरी किती छान बसते. हे पहा, आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे. आता हे कटोरी मी कशा पद्धतीने वाढवलेली आहे ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे कशा पद्धतीने वाढवायची ती. तर त्या पद्धतीनेच तुम्ही कटोरी वाढवा आणि मी सांगितल्याप्रमाणे कटिंग करा, किंवा तुमची कुठलीही कटोरी असो, तुम्ही कोणत्याही प्रकारची कटिंग केलेली असो, या पद्धतीने तुम्ही 2 पीस कटोरीचं कटिंग करायचं आहे. तर पहा, आता आपण हे कटिंग करून घेऊया. मी आता बरोबर 3 सूत शिलाईमध्ये दाबत असते शिलाई माया किंवा शिलाई मार्जिन 3 सुताचं घेत असते. त्याप्रमाणे मी आता असं अगदी कट टू कट असं व्यवस्थित कटिंग करायचे. आणि परत आपले जे हे नॉच आपण दिलेले इथे मार्क करून घेतलेले तिथे नॉच देऊन घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा वरचा नॉच देऊन घेते मी पॉईंट. हे पहा, हा बरोबर मध्ये येतो. हे पहा, हा आलेला आहे मध्य, तिथे आपल्याला असा नॉच देऊन घ्यायचा आहे. गरजेचं आहे खूप नॉच देणं, आपल्याला टक्स द्यायला खूप सोपं जातं किंवा कटोरीचा मध्य काढायला खूप सोपं जातं. तर हे पहा, हा सुद्धा नॉच मी इथे देऊन घेणार आहे, दोन्ही बाजूच्या टक्सचा नॉच. तर याप्रमाणे आपलं कटोरीचा पार्ट 2 म्हणजे खालच्या बाजूचा कटोरीचा पार्ट याप्रमाणे दिसेल. ओके, आता हा पार्ट 1 खूप छान बसते कटोरी ही आणि खूप छान फिनिशिंग साईजसुद्धा खूप छान येते. हे पहा, आता ह्याला सुद्धा ह्या सेंटर जो आहे सेंटर पॉईंट, हे पहा, ह्याचा सुद्धा हा आपण मध्य केलेला आहे. हे पहा, हा नॉच आपला मध्यावरती. हे पहा, हा जो पॉईंट आपण देऊन घेतलेला होता हा वाला, तिथे बरोबर असं एक नॉच देऊन घ्यायचा आहे. हे पहा, हा वाला नॉच. आता हे कशा पद्धतीने जोडायचे हे पहा. तर ही बाजू हुकाय पट्टीची साईडची, बरोबर, आणि ही हुकाय पट्टीच्या बाजूची. तर आपल्याला हे या पद्धतीने असं ठेवून जोडायचं आहे. हे पहा, असं बरोबर आपला हा टक्स दोन्ही साईडला डिवाईड झालेला आहे. पहा, या बाजूला एवढा आणि ह्या बाजूला तेवढा, म्हणजे दोन्ही बाजूचा अंतर सारखं आलेलं आहे. या पद्धतीने ही टू पीस कटोरी आपली तयार होते, बरोबर. तर आता आपल्याला हे पहा या पद्धतीने असं ही बाजू हे पहा, हे पहा, या सेंटरपासूनच जोडायची. तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट इकडनं पण जोडू शकता. जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही सेंटरपासून जोडायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित शिवता येईल हा टक्स. म्हणजे हे पहा, हा नॉच, हे दोन्ही नॉच एकमेकांवरती ठेवून घ्यायचे. हे पहा, दिसतोय ना नॉच तुम्हाला? हे पहा, एकमेकावरती असे ठेवायचे आणि असं जेवढं आपण शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे तेवढं असं ठेवून जोडत चालायचे. हे पहा, अगदी बरोबर आपलं, अगदी हा पार्टसुद्धा उरलेला नाही किंवा हा सुद्धा उरलेला नाही, अगदी बरोबर झालेला आहे. आता पहा, ह्या इकडच्या दुसऱ्या साईडचं दाखवते तुम्हाला मी. हे पहा, हे नॉचवर नॉच ठेवून घेतले आणि ह्या बाजूचं सुद्धा या बाजूने असं सेंटर ठेवूनच असं जोडायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट कटिंग आपलं झालेलं आहे. तर हे झालं आपलं टू पीस कटोरीचं कटिंग. त्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे सिंगल कटोरीचा, वन पीस कटोरीचा, तेच तीच साईजचा. तर तुम्हाला संपूर्ण बघावं लागेल, कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि ह्या सिंगल कटोरीपासून तुम्ही डबल कटोरी, टू पीस कटोरी किंवा बॉम्बे कटोरी पण म्हणतात त्याला, तर तुम्ही हे कटिंग सहज करू शकता. समजलं तुम्हाला? नसेल समजलं तर मला परत एकदा विचारा, मी परत एकदा तुम्हाला समजावून सांगेल कटोरी, टू पीस कटोरीचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं. तर तुम्ही या पद्धतीने कटोरीचं कटिंग करून पहा. खूप सोपं आहे, खूप सोपी पद्धत आहे आणि अशी पद्धत असं एवढं सोपं आणि समजावून तुम्हाला कुणीही सांगणार नाही. हे पहा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही कमेंट केली तरच मला माहिती पडेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही किंवा तुम्हाला मी केलेलं कटिंग समजलं की नाही, बरोबर. तर त्यासाठी कमेंट करत चला. ओके, चला तर मग हा व्हिडिओ आपण इथंच थांबवूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.